ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. मुलांनी आपल्या घराच्या पाठीमागे जी ओपन स्पेस आहे त्या जागेमध्ये असा बर्फ एकत्र करून त्याची अशी झोपडी बनवली. तर चला मग हा व्हिडिओ आपण पाहूया की मुलांनी ही कशी ॲक्टिव्हिटी केली ते. जेव्हा बर्फाचे दिवस असतात आणि शाळेला सुट्टी असते त्यावेळेस मुलं अशा आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करतात आणि त्यांच्यासोबत अशा काही ॲक्टिव्हिटीज करताना आपल्याला पण खूप मजा येते.
स्नो काढू.
मी हेल्प करू का थोडीशी?
हा, करा.
मी हेल्प करू?
करा.
रियांश, मी हेल्प करू लागतो.
सर, स्नो काढू दे.
किती किती जास्त डीप बनवायचे आतमध्ये?
आता सगळेजण बसणार एवढं.
सगळेजण कसं बसतील एवढ्यात?
हा, बसते ना.
मला वाटतं हे तुम्ही दोघं बसू शकता किंवा मी एकटा.
हो.
मग आपण चांगलं प्रॉपरली काढूया, पडलं नाही पाहिजे. 4-5 दिवसा अगोदर पडलेला बर्फ आम्ही सर्वांनी असा एकत्र करून त्याचा असा डोंगर बनवला होता आणि आता त्याला आम्ही एका साईडनी आतमधला जो बर्फ आहे तो आम्ही आता काढून घेतोय, म्हणजे आपल्याला आतमध्ये जाऊन बसता येईल. अशा प्रकारचं शेल्टर कॅनडामध्ये जेव्हा लोक Winter camping ला जातात त्यावेळेस बनवतात. जर एखाद्या वेळेस आपण जंगलामध्ये कुठे राहिलो अडकून रात्रीच्या वेळेस आणि जर आपल्याला रात्र काढायची वेळ आली तर त्यावेळेस असं शेल्टर जर बनवलं तर त्याच्यामध्ये आपण आतमध्ये जाऊन बसू शकतो. एखाद्या वेळेस एमर्जन्सी सिच्युएशनला जर कधी गरज पडली तर हे शेल्टर खूप उपयोगी येतं. तुम्हाला कदाचित वाटत असेल की हे तर बर्फाचं बनलेलं आहे, मग याचा काय उपयोग होणार, पण जेव्हा बाहेर गार हवा असते त्या गार हवेपासून संरक्षण करण्यासाठी ही आयडिया खूप चांगली आहे. आपण लहानपणी भूगोलमध्ये शिकलेलं आहे की कॅनडामध्ये इग्लूचे घरं असतात, तर हे त्याच प्रकारचं आहे, तोच कॉन्सेप्ट आहे. कॅनडाचा जो उत्तर दिशेमधला भाग आहे त्या रिजनमध्ये टेम्परेचर खूप जास्त थंड असतं, -40. मग अशा टेम्परेचरमध्ये तिथं जे राहणारे लोक आहेत ते आपल्या फॅमिलीसाठी राहण्यासाठी अशी मोठी मोठी इग्लूची घरं बनवतात आणि नाईट टाईमला टोटल फॅमिली बाहेरच्या हवेपासून रक्षण करण्यासाठी ते तिथेच राहतात.
धनुष, ते मी काढतो, ते राहू दे.
काढलं.
ओके सर, आता मी आतमधलं काढून देतो.
ओके.
आम्ही हे काम करत असताना आमचा आवाज ऐकून शेजाऱ्यांची दोन कुत्री बाहेर आली आणि क्युरियसली ती आमच्याकडे पाहत होती. तर त्यांना वाटत होते की बाहेर इकडे काय ॲक्टिव्हिटी चालू आहे. Hello hello hello
Get out.
Boys, कुठपर्यंत झालं?
मी फिट होतो मदत.
ऑलमोस्ट आता 50% झालं का?
हो.
ओके, तुम्ही नंतर टचअप द्या, मी अगोदर काढून देतो आतमधलं स्नो. हो, रियांश गेला ऑलरेडी मधात.
हो.
हॅलो रियांश.
हा, हॅलो.
आतमध्ये कसं झाले बघूया आता. तर हे बघा, इथून आपल्याला एंट्री करता येते आणि असं आता आम्ही खोदलेलं एवढं.
नाही रुडी.
आज वेदर थोडं वॉर्म होतं. आजचं टेम्परेचर -1 आहे आणि त्यातले त्यात सूर्यप्रकाश पडल्यामुळे थोडीशी गरमी आहे वातावरणामध्ये. दम लागला का धनुष?
हा.
झालं का? किती राहिले आता?
90% झालं.
90%.
हो.
ओके, भरपूर जागा झाली धनुष आतमध्ये.
हो.
तुम्ही दोघं बसू शकता आरामात, है ना?
हो.
हे बघा, शिल्पा पण आली आता.
किती मस्त बनवलंय. मी जाऊ शकते का मधात?
हा हा, जाऊ शकते, जा, जाऊन दाखव,
हा?
हा, जा ना, थांबा एकच मिनिट.
जाऊन दाखव.
आणि ह्याच्यामध्ये बसून
गो गो गो.
नाही.
चहा प्यायला काय मजा येईल.
हा, गरम गरम थंडगार घरामध्ये गरम चहा.
कसं जाऊ रे?
असं उलट थोडं होऊन. हा, पाडशील नाही तर घर आमचं. हे बघा, शिल्पा आतमध्ये जाऊन बसली. <laughs> ओके.
<laughs> छान केलंय, खूप मस्त प्रोजेक्ट केलाय. हा, ह्याच्या खाली इथं असं मॅट वगैरे टाकली ना, मस्त कम्फर्टेबल वाटायला इथं बसून.
हा ना, कस? हा, हवा लागेल का? गार गार लागेल ना केवढं जास्त?
हा, नाही एवढं काहीच लागना झालंय. गरम चहा प्या वाटायला इथं बसून.
हो, बर,
मी खाली तुम्हाला मस्त एक मॅट आणून देते.
ओके.
हा, प्लास्टिकची आणून देते.
<laughs> कसं वाटलं?
छान वाटलं मग एकदम आहे ना, इग्लू मध्ये गेल्यासारखं वाटलं.
लहानपणची काही आठवण आली का?
लहानपणी स्नो कुठं होता?
<laughs> असं दुसरं काहीतरी आपण खेडेगावात शेतामध्ये काय म्हणतो त्याला, खोपी खोपी खोपी.
हा, माउंटेन वगैरे गेलेले होते. हो हो, आम्ही ना लहानपणी असं आहे ना मातीचं करत होतात किंवा सँडचं.
हा हा हा, मला आठवतंय शेतामध्ये वडील काय करायचे, अशी खोपी बनवायचे लाकडं आणि पाला लावून पावसामध्ये त्याच्यापासून रक्षण करण्यासाठी.
हा ना, हा, रक्षण करण्यासाठी तसंच केलंय.
तसं हे खोपीसारखं आहे आपल्या. हे दोघंही बसले आतमध्ये जाऊन.
शेप पण छान केलंय.
Hello boys,
Hello.
काय झालं?
हे ना थंडीनं खाली पडलंय झाड त्याचं बर्फामध्ये.
ओ, कधी तर वारं सुटलं त्या दिवशी पडलं असेल.
हा,
तर ही शिल्पाची गार्डनिंग आहे इकडे.
त्याच्यात पण ना बर्फ होऊन बसलाय, झाड खाली पडलं आणि ह्याच्यात बर्फ पडून नाही बसणार आताच.
हा, आता ते बसणार नाही त्याच्यामध्ये. हा ते
समर टाइम मिस व्हायला वा.
हा, आता आणखीन 1-1.5 महिना आहे स्नो. 1-1.5 महिन्याच्या नंतर मग हा कमी होऊन जाईल, मग हळूहळू.
हो ना, मस्त झाडांची आठवण यायली आहे, फुलांची.
हा ना हा ना, आता काय करा, बर्फामध्ये काहीच ग्रो होत नाही.
किती मस्त फुलं होते सगळीकडे.
हा तसा ठेव. हे बघा शिल्पाने इकडे काय केलेलं आहे, त्या कुंडीमध्ये असा बर्फ होऊन बसला होता, तो पीस आता निघाला आणि तो आता इकडे आपण जे बर्फाचा डोंगर बनवलाय त्याच्यावर ठेवलं, असं शिखर बनवल्यासारखं. कळस लावला तू तर.
कळस केल्यासारखं केलं.
<laughs> मंदिराच्या कळसासारखं वाटायला हे.
हो ना हो ना, लेकरांना थोडीशी हेल्प म्हणून.
वा वा, छान छान. हा, त्याला आता फ्लिप करा असं.
I am not gonna.
Flip केल्याच्या नंतर थोडंसं टॅप करायचं साईडनं. हा, साईडनं टॅप करा हळूहळू. हा, आता स्लोली लिफ्ट करा.
काढू का आता?
हा.
वा, nice.
Oh, that's a broken eye.
असे बनवा 2-3 शेप. ओके
इथे कोणा
धनुष, झालं नाही का?
आता जरा फायनल टचेस द्यायलो.
थोडंसं बाकी आहे.
हा, फायनल टचेस.
त्यानंतर आम्ही त्याला थोडासा बेटर लुक देण्यासाठी काय आयडिया केली, ही जी प्लॅस्टिकची बिन आहे त्याच्यामध्ये बर्फ भरला आणि तो बर्फ नंतर काय केलं आम्ही, त्याला असं उलटं फ्लिप केलं. फ्लिप केल्याच्या नंतर त्याला असं वर आम्ही लिफ्ट केलं. लिफ्ट केल्यावरती जो आतमधला जो बर्फ भरलेला होता त्याला एकदम असा छान आकार आला. तर हे बघा, आम्ही सगळ्यांनी मिळून इथे काय बनवलं, असं बर्फाची छोटीशी झोपडी बनवलेली आहे आणि त्याला आता आकार किती छान आलेला आहे. रियांश आतमध्ये गेला होता. रियांश, कसं वाटायला आतमध्ये जाऊन?
लय भारी.
भारी वाटायले.
हा.
ओके. तर अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी मुलांसोबत सुट्टीच्या दिवशी करते वेळेस आपल्याला पण खूप मज्जा येते, कारण याच्यामध्ये बराचसा आपला वेळ निघून जातो आणि आपल्याला नवीन काहीतरी क्रिएटिव्हिटी करायला मिळते.
<laughs> लेकरांसोबत इतकी मजा आली आहे रे, जसं वाटायला आपला स्कूलचा प्रोजेक्ट आहे, काहीतरी करावं.
किती मन लावून करायलीस ना तू. झाला का नाही कम्प्लीट?
कम्प्लीट.
कम्प्लीट झाला?
हो.
ओके.
आता तिघ मधात बसू शकते.
वा, रियांश मध्येच बसला का जाऊन?
ओ नवनची वाय.
तुम्ही तिघं पण बसलात का आतमध्ये?
तिघं पण बसलात.
तर मिरॅकलच झालं, खूप मोठी जागा आहे मग आतमध्ये.
हो,
इथं रोजी बसल्या.
वाव,
आणि ह्याच्यामध्ये रोजी पण बसू शकताय.
इथं स्पॉट रोजीसाठी. इथं असं मला एवढं असं दाबून बी वाटलं, एवढं कम्फर्टेबल आहे.
<laughs> हो, आणि मी पण मस्त बसले.
छान छान. त्या रियांशच्या बाजूला थोडस काढू शकता तिकडे.
हो हो, नंतर हा
नाही, ते तिथं मग आता हे झालंय तिथं.
नाही नाही, खाली पायापाशी,
आपण वरून टाकू शकतो ना.
हा, पायापाशी थोडं.
पायापाशी काढू शकता थोडस.
चला.
हे बघा, आम्ही चौघं पण याच्यामध्ये बसलोत. रियांश आहे इकडे, इथे धनुष, मी आणि शिल्पा. तर मुलांनी ही खूप छान झोपडी बनवली बर्फाची आणि त्याच्यामध्ये आम्हाला एकदम असं गरम वाटतंय. बाहेर गार हवा चालू आहे पण इकडे गरम आहे.
हा, मस्त वाटायलंय. मस्त मस्त, छान वाटलं. एवढूशा जागेत चौघ जण बसलात.
हो छान, आतमधून खूप मोठं आहे.
हा, मस्त आहे.
शिल्पाने लागलीच मेडिटेशन करण्यासाठी हे जे Igloo House बनवलं छोटंसं, त्याचा उपयोग केला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमध्ये जी आम्ही ॲक्टिव्हिटी केली ती तुम्हाला पण आवडली असेल. जर या प्रकारची ॲक्टिव्हिटी तुम्ही कुठे केली असेल किंवा सिमिलर ॲक्टिव्हिटी जर तुम्ही काही केली असेल तुमच्या मुलांसोबत, तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.